तर नमस्कार मित्रांनो, आज आपला आहे दुसरा दिवस. महत्त्वाचं म्हणजे आता मी जाणार आहे gagangiri math. आपलं हॉटेल तर मी दाखवलेच तुम्हाला. आपला नाश्ता करायची हे झाले, इथं आपण नाश्ता करणार आहे. इथून 2.5 किलोमीटर आहे gagangiri math, गगनगिरी महाराजांचा मठ आहे. तिथं जाऊन कोणतं मठ बघणार आहे. खूप अतिशय सुंदर आहे, पीक पॉईंटला आहे. त्यामुळे आता तो जाऊन बघायचा. पहिला नाश्ता करूया. सकाळच्या किती वाजलेत, 8:30 वाजलेत मस्तपैकी. आणि एकदम भुताटकी असल्यागत एरिया आहे, म्हणजे <laughs> हॉटेलमध्ये जास्त कोण नाही आहे राहायला. आणि हॉटेल खूप चांगलं आहे, त्यांची सर्व्हिस पण खूप चांगली आहे. बट हा एरियाच तसा आहे आणि आता ऑफ सीझन आहे, त्यामुळं मस्तपैकी जायचं आहे आपल्याला, लोकेशन घ्यायचं आहे, ते बघायचं आहे, एक्सप्लोअर करायचं आहे. खूप सुंदर आहे ते बघण्यासाठी. आता मी निघणार आहे थोड्याच वेळात, तर नाश्ता करायचा. ऑर्डर दिले, बघू आले का, नाहीतर आपण ऑर्डर नाश्ता करू, मस्तपैकी जाऊ, पूर्ण मठ एक्सप्लोअर करू. खूप कंटाळा आलेला आहे, कारण की ना थंडी आहे ना उकडते, अशी कंडिशन, म्हणजे न्यूट्रलाइज झालो आहे मी पूर्ण, <laughs> मिडल स्टेजला आहे. चालायचं, पण खरंच खूप मजा येत आहे. प्रवास तर करायचाच आहे, पण आता निघायचं पण आहे. बघू अजून थोडं एक्सप्लोअर करता येईल तेवढं करूया आपण. आपण आता हॉटेलमध्ये एंट्री घेतोय. उडपी रेस्टॉरंटचं नाव आहे हॉटेलचं, म्हणजे जेवणाच्या रेस्टॉरंटचं. बस सामान, डोसा मस्तपैकी ऑर्डर आलेली आहे आपली. आता जेवण नाश्ता करूया जरा. तर आपला नाश्ता संपलेला आहे, म्हणजे झालेला आहे. आता मी माझी ब्लॅक ब्युटी आणि हिच्यासोबत माझा प्रवास चालूच होत आहे गगनगिरी मठला. आता मी निघतो इथून. 2.5-3 किलोमीटरचा प्रवास आहे, खूप लांबचा टप्पा आहे, त्यामुळे आता निघायची वेळ आली आहे. जाऊन ते एक्सप्लोअर करायचं आहे. ऊन वाढत चालले, मग लवकर जाऊन ते क्लिअर करू आधी. आत्ता मी त्या कमानीपाशी आहे गगनबावड्यात. ही कमान आहे, इथून स्ट्रेट कमानीतून आता आलं की स्ट्रेट 2 किलोमीटरचा रस्ता आहे, 2 ते 2.5 किलोमीटर. तिथं <coughs> गगनगिरी महाराजांचा मठ आहे. त्यामुळे आपण आता तिकडे निघतोय. गगनबावड्यात आले की बरोबर चौकातच कमान आहे ते, त्यामुळे तुम्ही येऊन मस्तपैकी इथून जाऊ शकता. 2 व्हीलर 4 व्हीलर मी कशी आहे ते सांगेनच, तर बघू आपण कसं आहे.
I I I I, काय रोड आहे, इंटरनॅशनल हायवे, नॅशनल नाही इंटरनॅशनल आहे. खूप म्हणजे निसर्गमय वातावरणात आहे मी आता. बाबो, राईट साईडला दरी आहे माझ्या, गाडी चालवतोय. ही दरी मी तुम्हाला वरून दाखवतो. खूप म्हणजे अतिशय सुंदर आहे. मग आवड्या कसा आहे प्रवास आपला. अयो, एक्स्ट्रीमली हाय लेवल आहे. अरे मी चूक केली, खूप पहाटे यायला पाहिजे होतं इथं. सीन म्हणजे खतरनाक सीन मिळाला असता मला इथं. नादखुळा सीन आहे. खरंच तुम्ही पण भेट द्या. गगनगिरी महाराजांचा मठ आहे. मी खूप नाही, एकदम थोडा राहिलाय, पण सगळ्यात मध्ये मी इथे थांबण्याची गोष्ट म्हणजे एक मिनिट तुम्हाला दाखवतो. आपले गणपती बाप्पांची प्रतिमा एकदम म्हणजे दगडामध्ये त्यांनी अतिशय सुंदर कोरलेली आहे. त्याला कलर वगैरे बघून दे. बापू, दिल की धडकन तो तेज हो गई. खतरनाक सीन दिसतोय गणपती बाप्पा. आणि मी तुम्हाला जो म्हणतो दरी गाडीवरून येताना, ती ही वाली दरी, राईट साईड वाली दाखवतो वर चढून.
एक नंबर. ही दरी आहे, ती राईट साईडने येताना लागते आणि लेफ्ट साईडने येताना इकडली वाली लागते. म्हणजे हे मठ आहे वर, इथून स्ट्रेट रस्ता जातो मठाला. थोडा पायऱ्या आहेत त्या. ही लेफ्ट साईड वाली घाट सेक्शन आहे, हा वाला घाट आहे. म्हणजे महाराजांनी पण अशा ठिकाणी मठ बांधलाय ना की माणसाने शांतता आणि स्वतः जे होणारे बदल घडवून आणण्यासाठी गोष्ट एक नंबर आहे. नंबर. खाली घाट आहे, आता जरा दिसणार नाही कारण की खूप धुकट असल्यागत झाले. तर मी प्रवेशद्वाराच्या पायथ्याशी आहे, किल्ले गगनगड असं त्या ह्याच्यावर लिहिलंय कमानीवर त्यांच्या प्रवेशद्वाराच्या. तर मी निघालोय, थोडं चढायचं आहे, पण खरंच मन शांत करून देणारी जागा आहे. वाईब म्हणजे वाईब आहे या जागेत, देव कुठेही मिळू शकतो. तर आपण चालू करतोय मस्त प्रवास, चढायचं आहे, त्यामुळे निघूया आता आपण वर. दाखवतो तुम्हाला कसा प्रवेशद्वार आहे.
Down the rainbow, in the city, rushing through me. Down upstream, are you with me? Down the rainbow, cutter in the city, rushing through me. Down upstream, are you with me? Feel it. Down the rainbow, cutter in the city, rushing.
आपण आता सध्या गगनगिरी महाराजांच्या मठात आहे. बघू शकता पूर्ण आपले महाकाल महादेव. हे आत जाण्याचा मार्ग आहे. हा बाहेर जाण्याचा मार्ग आहे. हे मनी म्याव.